पेपरला विचारलेला आहे पोलीस भरतीला. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ध्वनीचा वेग हा स्थायू, ऑप्शन क्रमांक तीन, स्थायू माध्यमामध्ये मित्रांनो सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रत्येक माध्यमानुसार बघा ध्वनीचा वेग बदलत असतो. ध्वनीचा वेग बघा मीटर प्रति सेकंद असा मोजला जातो. कसा? मीटर प्रति सेकंद. ध्वनीचा वेगाचा क्रम पाहिला तर स्थायू, द्रव आणि वायू असा या ठिकाणी बघा क्रम असतो. बघा निर्वात पोकळीमध्ये ध्वनीचा वेग बघा शून्य असतो. ज्या ठिकाणी वातावरण नसतं त्या ठिकाणी एकदम शून्य आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, ध्वनीचा वेग हा खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये जास्त असतो? तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ॲल्युमिनियम. मित्रांनो लक्षात ठेवा, ध्वनीचा वेग हा कोणत्या पदार्थामध्ये जास्त असतो तर ॲल्युमिनियममध्ये. बघा लक्षात ठेवायचं ॲल्युमिनियम. आपण बघितलं मित्रांनो यांचा क्रमसुद्धा आणि वेगसुद्धा बदलत असतो. ध्वनीचा वेग बघा निर्वात पोकळीमध्ये शून्य असतो. स्थायू माध्यमामध्ये ध्वनीचा वेग बघा सर्वात जास्त असतो. ध्वनीचा वेग मीटर प्रति सेकंदमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. इंद्रधनुष्यामध्ये वरून अनुक्रमे तिसऱ्या क्रमांकावर असणारा कोणता रंग आहे बघा, तर पिवळा याचं करेक्ट आन्सर आहे. बघा आपल्याला विचारलं वरून तिसऱ्या क्रमांकावरती कोणता आहे बघा, पिवळा आहे. इंद्रधनुष्यामध्ये बघा जर पाहिलं आपण तर तांबडा, नारंगी, पिवळा आणि हिरवा, निळा, पांढरा आणि जांभळा. तर याचं जे काही क्रम आहे बघा, ताना पी ही नी ताना पी ही नी पाजा, हे काय बघायचं करेक्ट आन्सर आहे बघा. आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे बघा, बावीस डिग्री सेल्सिअस तापमानाला ध्वनीचा हवेमधील वेग किती असतो? बावीस डिग्री सेल्सिअस तापमानाला या ठिकाणी विचारलं आपल्याला तर तीनशे चव्वेचाळीस, ऑप्शन क्रमांक चार, तीनशे चव्वेचाळीस मीटर प्रति सेकंद बघा इतका वेग पाहायला मिळतो. ध्वनीचा वेग हा सर्वात जास्त स्थायू माध्यमामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात कमी वेग हा वायू माध्यमामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. निर्वात पोकळीमध्ये बघा शून्य असतो, निर्वात पोकळीमध्ये शून्य असतो. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ खरोखर I am P वाटत असेल, तुमच्या उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळतं मित्रांनो की जी काही माझी मेहनत आहे शंभर टक्के काम करते. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी एक एक मार्क फिक्स करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. फालतू चॅनल सबस्क्राईब करण्यापेक्षा बघा या ठिकाणामधून आपल्याला नोकरी मिळणार आहे, यासाठी तुम्ही नक्की हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा, लगेच तुम्हाला लेक्चरची नोटिफिकेशनसुद्धा मिळून जाईल. नेत्रगोल लांबट झाल्याने डोळ्याचे भिंग आणि डोळ्यामधील दृष्टीपटल यांच्यामधील अंतर वाढल्यामुळे टिंबटिंब होतं. तर बघा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पाचपेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे बघा. जालना ग्रामीण पोलीसला प्रश्न आला होता. तर यालाच म्हणतात मित्रांनो निकट दृष्टीदोष. कोणता दोष म्हणतात? निकट दृष्टीदोष असं म्हणतात. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो निकट दृष्टीदोषामध्ये व्यक्ती बघा जवळच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो, परंतु दूरच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही. हा याच्यावर उपयोग काय बघा, उपाय बघा, हा दोष सोयीस्कर अंतर्वक्र बघा यावर यामध्ये आपले दोन प्रश्न कव्हर झाले. जो काय निकट दृष्टीता आहे बघा, यासाठी बघा अंतर्वक्र भिंगारच्या साहाय्याने बघा हा सुधारता येतो. लक्षात ठेवायचं आहे अंतर्वक्र. पुढचा प्रश्न आहे बघा, कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? तर लाल आणि या ठिकाणी जर पाहिलं हिरवा, लक्षात ठेवा लाल आणि हिरवा, ऑप्शन क्रमांक दोन, लाल आणि हिरव्यामध्ये या ठिकाणी बघा स्पष्टपणे फरक करू शकत नाही.
या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, रंग आंधळेपणा असलेल्या व्यक्तीला बघा सर्व रंग दिसतात, परंतु बघा लाल आणि हिरव्या रंगामध्ये फरक कळत नाही. रंग आंधळेपणा हा अनुवांशिक आजार आहे मित्रांनो. कसा अनुवांशिक आजार आहे? हा आजार आईकडून बघा वडिलांकडून पुढच्या पिढीला येत असतो. महिलांमध्ये हा आजार होत नाही बघा, आठ ते दहा टक्के पुरुषांमध्येच हा रोग होतो. समुद्राची खोली मोजण्यासाठी टिंबटिंब वापरतात. बघा समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान हे वापरलं जातं. लक्षात ठेवायचं बघा, सोनार तंत्रज्ञान. या तंत्रज्ञानाचा उपयोग बघा पाण्याखाली वस्तूचं अंतर, दिशा आणि वेग मोजण्यासाठी केला जातो, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न काय विचारला मित्रांनो, प्रकाश प्रदूषण म्हणजे काय? प्रकाश प्रदूषण म्हणजे काय? तर रात्रीच्या आकाशामध्ये जास्त कृत्रिम प्रकाश, याला आपण काय म्हणतो बघा, प्रकाशाचं प्रदूषण असं म्हटलं जातं. बघा आपण वापरत असलेला अधिकच्या कृत्रिम प्रकाशामुळे अवकाशामधील खगोलीय वस्तूंच्या बघा निरीक्षणावर परिणाम होते. तर बघा प्रकाश प्रदूषण म्हणजे काय, रात्रीमध्ये जे काही आपले आकाशामध्ये जे काही कृत्रिम प्रकाश सोडला जातो त्याला आपण म्हणतो बघा प्रकाश प्रदूषण. खालीलपैकी कोणत्या माध्यमामधून ध्वनीचे सर्वाधिक वेगाने वहन होते? तर पोलादामध्ये बघा सर्वात जास्त ध्वनीचं या ठिकाणी वहन होतं बघा. स्थायू माध्यमामधून ध्वनीचं बघा वहन हे सर्वात वेगाने होत असतं. जसजशी घनता वाढेल तसतसा ध्वनीचा वेगसुद्धा या ठिकाणी वाढतो. आणि मित्रांनो बघा जी काही निर्वात पोकळी असते, ज्या ठिकाणी वातावरण नसतं त्या ठिकाणी बघा ध्वनी वाहत नसतो, कारण ध्वनी वाहण्यासाठी माध्यमाची गरज असते. ध्वनीचा वेग बघा सर्वात जास्त स्थायूमध्ये पाहायला मिळतो. हवेमधील आर्द्रता, पदार्थाची घनता, तापमान वाढल्यास बघा ध्वनीचा वेगसुद्धा या ठिकाणी वाढत असतो. सूर्य क्षितिजाच्या थोडा खाली असताना देखील आपल्याला दिसतो, याचं कारण काय? तर बघा याचं कारण आहे बघा प्रकाशाचं काय होतं बघा या ठिकाणी अपवर्तन होतं. मित्रांनो या संस्थेची स्थापना केली होती नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली होती? करेक्ट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी बघा अब्दुल लतीफ, याचं करेक्ट आन्सर आहे बघा अब्दुल लतीफ. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब यांनी मुंबई या ठिकाणी Indian National Trade Union Congress INTUC या कामगार संघटनेची स्थापना केली, तर कोणी केली होती बघा सरदार वल्लभभाई पटेल यांनी. मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पटेल, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केलं? तर लक्ष्मी स्वामीनाथन, ऑप्शन क्रमांक चार यांनी केलं होतं. हा प्रश्न मित्रांनो पाचपेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला बघा. आझाद हिंद सेनेमध्ये राणी झाशी रेजिमेंट या महिलांच्या तुकडीचे नेतृत्व कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन सहगल यांच्याकडे होतं पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, अकोल्यामधील दही हंडेचा दही हंडा सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होतं अकोल्यामध्ये? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक बघा चार बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बापूसाहेब सहस्रबुद्धे याचं करेक्ट आन्सर आहे बघा. दहीहंडी सत्याग्रह अकोला जिल्ह्यामधील दहीहंडा गावामध्ये झाला होता बघा. पुढचा प्रश्न बघा, उचलेस तू माठ मुठभर, उचलेस उचललेस तू माठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचं वर्णन केलं जातं? याचं करेक्ट आन्सर आहे बघा सविनय कायदेभंग याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवायचं सविनय कायदेभंग. पुढचा प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेच्या ब्रीदवाक्य कोणतं होतं? आझाद हिंद सेनेचं ब्रीदवाक्य होतं विश्वास एकता बलिदान. ऑप्शन क्रमांक तीन विश्वास एकता बलिदान. लक्षात ठेवायचं आहे मार्च एकोणीसशे बेचाळीसमध्ये रासबिहारी बोस यांनी बघा टोकियो या ठिकाणामधील पूर्वेकडील देशामध्ये चाळीस हजार हिंदी युद्ध कैद्यांची आझाद हिंद सेना उभारली होती. आणि पाच जुलै एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सिंगापूर या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेचे सेनापतीपद आणि अध्यक्षपद या ठिकाणी स्वीकारलं होतं. यांची जे काही घोषणा होती चलो दिल्ली. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली होती? तर रासबिहारी बोस. लक्षात ठेवा रासबिहारी बोस यांनी केली होती. पंचवीस मे अठराशे शहाऐंशी रोजी यांनी बघा याची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, होमरूल लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? हा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा रिपीट झाला आहे पोलीस भरतीला. तर अड्यार या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवायचं अड्यार या ठिकाणी बघा होमरूलची स्थापना झाली होती. एकोणीसशे सोळा साली टिळक आणि ॲनी बेझंट यांनी संयुक्तपणे होमरूल चळवळ चालू केली होती एकोणीसशे सोळामध्ये बघा. कधी? एकोणीसशे सोळामध्ये. पुढचा प्रश्न आहे बघा, मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? करेक्ट आन्सर आहे बघा मुस्लिम लीगचे जे काही सं संस्थापक होते ऑप्शन क्रमांक एक नवाब सलीमुल्ला. कोण होते बघा? नवाब सलीमुल्ला हे मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक होते बघा. आलं लक्षात? नेक्स्ट आहे पहा, काँग्रेस पक्षाचे एकोणीसशे बेचाळीसच्या टिंबटिंब या ठिकाणामधील बैठकीमध्ये महात्मा गांधी यांनी भारत छोडोचा ठराव मांडला होता. तर करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन वर्धा या ठिकाणी बघा भारत छोडोचा या ठिकाणी ठराव मांडला होता. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणी इंग्रजाविरुद्ध कुका चळवळ उभारली होती? तर करेक्ट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक गुरु राम सिंग. लक्षात ठेवायचं बघा गुरु राम सिंग याचं करेक्ट आन्सर आहे. कुका चळवळ मित्रांनो अठराशे एकोणपन्नास साली गुरु राम सिंग यांनी केली होती बघा चालू. पुढचा प्रश्न आहे पहा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला स्वातंत्र्य युद्ध असं कोणी संबोधलं होतं? तर कोणी संबोधलं होतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक स्वातंत्र्य विदा सावरकर यांनी बघा संबोधलं होतं. लक्षात ठेवायचं विदा सावरकर यांनी. पुढचा प्रश्न आहे पहा, सत्यमेव जयते हे जे काही घोषवाक्य आहे कोणी लोकप्रिय केलं होतं? तर मदन मोहन मालवीय. लक्षात ठेवा मित्रांनो, मदन मोहन मालवीय यांनी हे काय केलं होतं? लोकप्रिय केलं होतं. मित्रांनो अठराशे एकोणीसशे अठरा साली पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयतेचा नारा दिला होता. सत्यमेव जयते हे भारताचं घोषवाक्य बघा. याचा अर्थ म्हणजे सत्याचाच विजय होतो. याचा स्रोत होता मुंडक उपनिषद.
पंजाब केसरी बघा, पंजाब केसरी कोणास संबोधलं जातं? मित्रांनो पंजाब केसरी म्हणून लाला लजपत राय, ऑप्शन क्रमांक तीन लाला लजपत राय यांना या ठिकाणी बघा संबोधलं जातं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ब्रिटनमधील मजूर पक्षाचे पंतप्रधान टिंबटिंब यांनी पूर्व भारताला स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली होती. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक क्लेमेंट ॲटली. लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, क्लेमेंट ॲटली याचं करेक्ट आन्सर आहे. रौलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचं आवाहन केलं होतं? तर बघा सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला, तारीख लक्षात ठेवायचं आपल्याला, सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला हरताळ पाळण्याचं या ठिकाणी महात्मा गांधींनी आवाहन केलं होतं बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, इंडियन सिव्हिल सर्व्हिस, काय प्रश्न बघा, इंडियन सिव्हिल सर्व्हिस ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतामध्ये सनदी सेवेमध्ये रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण होती? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन सत्येंद्रनाथ टागोर. लक्षात ठेवा मित्रांनो, सत्येंद्रनाथ टागोर हे याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे सत्येंद्रनाथ टागोर. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा या नावाने ओळखला जातो? मोर्ले मिंटो. तर करेक्ट आन्सर आहे बघा याचा ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे नऊचा कार्य. लक्षात लक्षात ठेवायचा एकोणीसशे नऊचा कायदा या नावाने ओळखला जातो, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. मित्रांनो हा अरुंडेल समितीने तयार केलेला भारतामधील एक राजकीय सुधारणाचा कायदा होता बघा. आणि हा जो काय आराखडा आहे भारत मंत्री लॉर्ड मोर्ले आणि व्हायरल लॉर्ड मिंटो यांनी बघा केला होता. अठराशे दोनमध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला होता? तर दुसरा बाजीराव याचं करेक्ट आन्सर आहे बघा, कोण? दुसरा बाजीराव. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कोणत्या कायद्याने भारतामधील कंपनीची व्यापारी मक्तेदारी रद्द झाली? कोणता कायदा होता तो? तर कोणता कायदा होता मित्रांनो? अठराशे तेराचा सनदी कायदा होता. लक्षात ठेवा, अठराशे तेराचा सनदी कायदा होता. नेक्स्ट आहे पहा, भारतीयांनी इंग्रजां भारतीयांनी इंग्रजी शिक्षण देण्याचा धोरणाचा अवलंब टिंबटिंब यांच्या कारकिर्दीमध्ये करण्यात आला होता. तर लक्षात ठेवा लॉर्ड विल्यम बेंटिक. लक्षात ठेवा लॉर्ड विल्यम बेंटिक याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कधी पारित झाला होता? भारतात स्वातंत्र्याचा कायदा कधी पार पारित झाला होता? तर लक्षात ठेवा अठरा जुलै. लक्षात ठेवा अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, खालीलपैकी कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? तर हंटर आयोगापुढे साक्ष कोणी दिली होती? ऑप्शन क्रमांक एक महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा हंटर आयोगासमोर साक्ष दिली होती पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शंभर उंदरापेक्षा एक सिंहाचं राज्य केव्हाही श्रेष्ठ असं कोणी म्हटलं होतं? तर व्हॉल्टियर. लक्षात ठेवा व्हॉल्टियर यांनी म्हटलं होतं. पुढचा प्रश्न बघा, आयुर्वेदाचे जनक कोणाला म्हणतात? आयुर्वेदाचे जनक खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर चरक यांना आयुर्वेदाचे जनक असं म्हटलं जातं.
हंटर आयोग काय प्रश्न आहे बघा, हंटर आयोग कोणत्या घटनेच्या नंतर स्थापन झाला होता? तर हंटर आयोग हा जालियनवाला बाग, लक्षात ठेवायचं, जालियनवाला बाग हत्याकांड याचं करेक्ट आन्सर आहे. भारताच्या काय प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये प्रामुख्याने खालील कोणती महत्त्वाची आहे? राईट आन्सर आहे बघा अलिप्तवाद ही काय बघा महत्त्वाची आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, औद्योगिक क्रांती टिंबटिंबमध्ये सुरू झाली आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगामध्ये पसरली. तर मित्रांनो औद्योगिक क्रांती ही इंग्लंडमध्ये, ऑप्शन क्रमांक तीन इंग्लंडमध्ये सुरू झाली, नंतर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगामध्ये पसरली होती. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही आहे? तर साम्राज्यवादी राष्ट्र नाही मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे साम्राज्यवादी. पवनार या ठिकाणी काय प्रश्न आहे, पवनार येथे परधाम आश्रम कोणी स्थापन केले? पवनार या ठिकाणी परधाम आश्रम कोणी स्थापन केलं? तर विनोबा भावे, ऑप्शन क्रमांक दोन विनोबा भावे यांनी हे स्थापन केलं होतं. पुढचा प्रश्न आहे पहा, पुढचा प्रश्न बघा, अडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशामधील हुकुमशाह होता? तर मित्रांनो हा जर्मन, ऑप्शन क्रमांक दोन जर्मनीचा होता अडॉल्फ हिटलर, हा जर्मनी देशाचा होता बघा हुकुमशाह. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने एकोणीसशे एकाहत्तरमध्ये युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी हा दिवस म्हणून पाळला जातो. तर कोणता दिवस आहे? तर तारीख लक्षात ठेवायचं आहे सोळा डिसेंबर, ऑप्शन क्रमांक तीन सोळा डिसेंबर हा दरवर्षी विजय दिवस म्हणून या ठिकाणी पाळला जातो. भारतीय लष्कराने गोवा टिंबटिंब तारखेच्या आपल्याला विचारले कोणत्या तारखेला पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त केला? तर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट पेपरला विचारलं जातं मित्रांनो, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट याचं करेक्ट आन्सर आहे बघा, आलं लक्षात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय लष्कराने कोणत्या दिवशी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त केला? गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त केला तर लक्षात ठेवा एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट हे आपलं करेक्ट आन्सर आहे. एकोणीसशे पंधराशे दहाला बघा गोवा हा पोर्तुगीजांनी जिंकला होता पंधराशे दहामध्ये आणि एकोणीसशे एक्कावन्नला गोवा दमन गोवा त्याच्यानंतर दीव दमन हे पोर्तुगालचे अविभाज्य भाग आहेत असं पोर्तुगीजांनी जाहीर केलं होतं. आणि एकोणीसशे चोपन्नमध्ये गोवा मुक्तीसाठी चळवळ चालू झाली होती आणि सतरा डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट गोवा मुक्तीसाठी लष्करी कारवाई झाली होती आणि पोर्तुगीज सर्वात आधी आली आणि ते सर्वात शेवटी गेली, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं, सगळ्यात आधी आली आणि सर्वात शेवटी गेली कोण? पोर्तुगीज. कोणतं भाषिक राज्य बघा सर्वप्रथम अस्तित्वामध्ये आलं? तर आंध्र प्रदेश. मित्रांनो आंध्र प्रदेश हे भाषिक राज्य सर्वात प्रथम बघा अस्तित्वामध्ये आलं होतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली घोषित करण्यात आलेल्या भाषावर प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? भाषावर प्रांत रचनेचे अध्यक्ष होते बघा ऑप्शन क्रमांक एक न्याय एस के धर, लक्षात ठेवा हे होते बघा. याच यांच्या अध्यक्षते यांच्या अध्यक्षतेखाली भाषेवर प्रांत रचना आयोगाची स्थापना झाली होती आणि या समितीने भाषेवर प्रांत रचना करू नये असा निर्णय सुद्धा या ठिकाणी दिला गेला होता.
पुढचा प्रश्न मित्रांनो, एकोणीसशे छप्पनच्या भाषेवर प्रांतरचना पुनर्रचना कायद्यानुसार भारतामध्ये सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करण्यात आली? तर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो याचं ऑप्शन क्रमांक एक, चौदा आणि सहा. लक्षात ठेवायचं आहे बघा, चौदा आणि सहा इतकं करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एकोणीसशे एकहत्तर एक एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानची विभागणी होऊन कोणता नवीन देश निर्माण झाला? तर बांगलादेश. पाकिस्तानपासून कोणता बांगलादेश या ठिकाणी निर्माण झाला होता. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानची विभागणी झाली आणि बांगलादेश निर्माण झाला होता. एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तान भारतापासून वेगळा झाला होता. तेव्हा पाकिस्तानचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग होते. पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान यामध्ये बघा राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत होता बघा. आणि पश्चिम पाकिस्तान नेत्यांनी पूर्व पाकिस्तानच्या लोकांवर अन्याय चालू केला होता. आणि जे काही पूर्व साईडचा पाकिस्तान होता त्या ठिकाणी बघा आवामी लीगने मुक्तिवाहिनी नावाची सशस्त्र दलाची उभारणी केली आणि त्या वाहिनीला भारताने पाठिंबा दिला आणि प्रशिक्षण दिलं. आणि एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी लष्कर प्रमुख सॅम मानेकशॉ यांच्या जी काही मदत मागे यांच्या मदतीने पाकिस्तानचं विभाजन केलं आणि बांगलादेशची निर्मिती झाली.